नमस्कार मंडळी, नॉलेज हंट या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो आहे. तर आजचा विषय आहे बघा, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा ऑनलाईन भरायचा, त्यासाठी कोणतं ॲप आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर बघा, योजनेचं नाव आहे लाडकी बहीण योजना आणि त्यासाठी जे ॲप आहे, जे ॲप्लिकेशन आहे, त्याचं ॲप्लिकेशनचं नाव आहे बघा नारी शक्ती दूत ॲप. आणि त्या ॲपची लिंक वगैरे पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे टाकेल. तर बघा, पहिल्यांदा काय करायचं आहे, ॲप डाउनलोड केल्यानंतर अगोदर स्वतःचे रजिस्ट्रेशन करून घ्यावे. म्हणजे नाव, पूर्ण नाव, म्हणजे सगळं ते जन्मतारीख वगैरे जे माहिती असेल ते भरून घ्यावे. ॲपमध्ये नारी शक्तीचा प्रकार, जर तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल तर स्वतः करावा किंवा अन्य पर्याय निवडावा. म्हणजे नारी शक्तीचा प्रकार तुम्हाला स्वतः फॉर्म भरत असेल तर स्वतःचं निवडायचं आहे किंवा अन्य पर्याय निवडायचं आहे. बघा, ॲपमध्ये गेल्यावर सर्वात खाली 4 मेनू दिसतील, त्यापैकी पहिला मेनू नारी शक्ती दूत वर क्लिक करावे. आलं का लक्षात तुमच्या? नारी शक्ती दूत नावाचं जे मेनू आहे त्याच्यावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनावर क्लिक करा. आलं का लक्षात? लाडकी बहीण योजनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फॉर्म उघडल्यानंतर संपूर्ण माहिती भरून घ्यावी. जी माहिती असेल ती तुम्हाला भरून घ्यायची आहे. माहिती भरताना जन्माचे ठिकाण, ज्या ठिकाणी जन्म झाला ते ठिकाण, जिल्हा, गाव किंवा शहर, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका असेल तर नगरपालिका किंवा महानगरपालिका, ही माहिती व्यवस्थित भरायची आहे. आलं का लक्षात तुमच्या? त्यानंतर स्टेप बाय स्टेप व्यवस्थित माहिती भरायची. जी माहिती त्यांनी विचारली आहे त्यानुसार ती भरत जावी, सोपी माहिती असेल ती. सर्वात खालील कागदपत्रे डाउनलोड करा. म्हणजे एकदम खाली काय करायचं, जे खाली कागदपत्र दिले ते डाउनलोड करायचे. ते कोणते बघा, आधार कार्डमध्ये आधार कार्ड, आदिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. जन्म प्रमाणपत्रामध्ये काय करायचं तुम्हाला, TC किंवा जन्म प्रमाणपत्र, शासन निर्णयाच्या सुधारित आदेशानुसार ती कागदपत्र तुम्हाला तिथं अपलोड करायचे आहे. पण उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये उत्पन्न प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड ह्या दोन्हीपैकी एक डॉक्युमेंट अपलोड केलं तरी चालेल. पुन्हा बघा हमीपत्र, नंतर आहे बघा बँक पासबुक, पुन्हा नंतर बघा सध्याचा लाईव्ह फोटो, जो फोटो आहे तुम्हाला ते लाईव्हमध्ये तिथं अपलोड करायचा किंवा जे रिसेंटमध्ये काढलेला असेल तो फोटो अपलोड करायचा आहे. वरील सर्व कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करायचे, पूर्ण अपलोड झाले का ते चेक करायचे. त्यानंतर खाली ॲक्सेप्ट करावे, ॲक्सेप्ट नावाचं एक बटन येईल तिथं, तर त्याच्यावर जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. माहिती जतन करा व माहिती जतन करा म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर जाऊन पुन्हा क्लिक करायचं, म्हणजे माहिती तुमची साठवली जाईल. थोडा वेळ थांबायचा आहे. तुम्ही टाकलेल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो 4 अंकी OTP असेल आणि तो काय करायचा, 4 अंकी OTP आला का तो टाकायचा आहे आणि फॉर्म सबमिट म्हणून करायचं त्याचं. आता तुमचा फॉर्म यशस्वीपणे सबमिट झालेला असेल.
आपण भरलेल्या अर्जाची स्थिती जाणण्यासाठी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करा. तिथे केलेले अर्ज म्हणून एक टॅब असेल, त्याच्यावर क्लिक करायचं. म्हणजे आपला अर्ज पेंडिंग आहे का पूर्ण भरलेला आहे यशस्वीरित्या हे तुम्हाला तिथे कळेल. तुम्ही जो अर्ज केला आहे त्याची स्थिती तुम्हाला जाणता येईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा अर्ज म्हणजे स्कीम पेंडिंगमध्ये दिसेल. जर तुमचा अर्ज केलेला असेल तर तिथे पेंडिंगमध्ये ते दिसेल तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही स्वतःहून तुमचा फॉर्म भरू शकता. म्हणजे तुम्हाला इथे नेट कॅफेवर किंवा जिथं इंटरनेट सुविधा आहे तिथं जायची गरज नाही. तुम्ही घर बसल्या नारी शक्ती दूत ह्या ॲपवर तुम्ही जाऊन ही माहिती भरू शकता. आता ॲपचं कसं आहे, ॲपचं थोडं जरा हे कंडिशन आहे, म्हणजे ते कधी चालतं कधी चालत नाही. तुम्हाला त्याची वाट पाहावं लागेल. चांगलं ज्यावेळेस चालेल, सारखं चेक करावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला हे सर्व गोष्टी तिथं अपलोड करावं लागतील. आणि तुम्ही कॅफेवर जरी गेलात तर तुम्हाला हाच प्रश्न येणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलवर हे ॲप ओपन करून त्यामध्ये तुम्ही माहिती भरू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल आणि किंवा कुठली जर शंका असेल तर तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या टचमध्ये राहा. त्यासाठी तुम्हाला तिथं सबस्क्राईब करून तिथं तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक करावं लागेल. धन्यवाद.